झाली होती. साई आणि लीला घरी सुरू असलेल्या पार्टी संपण्याची वाट पाहत होते. सर्व पाहुणे निघून जाताच साई म्हणाला, आजची पार्टी पाहून पाहुण्यांचे डोळे पाणावले होते. आमच्याकडे अशी पार्टी त्यांनी कधीच पाहिली नव्हती आणि कल्पनाही केली नसेल. आज सर्वांसमोर आमचा आदर खूप वाढला आहे. साई, जर आमच्याकडे एवढे पैसे असते तर आम्ही अशा दररोज पार्ट्या केल्या असत्या. तुम्ही काळजी करू नका. आमच्या बाबांकडे खूप मालमत्ता आहे. त्यांचा स्वतःचा कोणताही खर्च नाही. ते गेल्याच्यानंतर हे सर्व आपलेच होईल आणि मग आपण काहीही विकत घेऊ, असेच आनंद घेऊ. तू त्याला मूर्तिप्रताची आठवण करून दे. बाबांना सांगितलं सांगण्याची हिंमत माझ्यामध्ये नाही. मी आईला खूप वेळा सांगितलं आहे की दरवेळी हा विषय टाळते. सर्व काही लवकरात लवकर करून घे. तुझ्या नावावर कर. तरच आपण आपले जीवन शांतपणे जगू शकतो. आपले स्वतःचा खर्च आता आपल्या पगारातून भागत नाही. तुम्ही बँक बॅलन्स, स्थिती पाहत आहे. किती पार्ट्या आणि क्लब सदस्यांवर खूप खर्च केला जात आहे. जर अशी परिस्थिती असेल तर आपण काही काळानंतर समस्या निर्माण होतील. लीला, तू काय म्हणतेस हे मला समजत नाही. पण जे माझ्या हातात नाही ते मी कधी नाही करू शकत. आणि त्यांच्याशी लगेच बोलू तू गेलास तर काय होईल? मला खूप प्रवचन ऐकावं लागतील आणि शिस्तबद्ध जीवन जगण्याचा धडा शिकवावा लागेल. जाईन. मला या सगळ्या अडचणीत पडायचं नाही. मला यात काहीही रस नाही. मला फक्त एवढेच हवे की त्यांना जे समजले जमले आहे ते लवकरात लवकर आपल्या नावावर हस्ताक्षर करावे, जेणेकरून आपण त्यांच्या ऐशोआरामात आपले जीवन जगू शकतो. रात्रभर खूप रात्र खूप झाली आहे, आता झोप. मी उद्या पुन्हा आईला भेटेन, आठवण करून देईन. तो म्हणाला. आणि भाषण संपले. संध्याकाळ झाली होती. त्याची आई शीला आणि वडील यादवराव एकत्र बसून चहा पीत होते. मग अचानक मोबाईलची रिंग वाजू लागली. शीलाने चहाचा कप टेबलावर ठेवला, चष्मा लावला आणि मोबाईलवर नाव वाचू लागली. साईचे नाव वाचताच तिच्या डोळ्यांची चमक वाढली. यादवरावांना समजले की जवळचा कोणाचा तरी फोन आहे. ती म्हणाली, बेटा कसा आहेस? मी ठीक आहे आई. मी खूप दिवसांपासून तुझ्या फोनची वाट पाहत होते. आमच्याकडे लक्ष तुझ्यावरचं काही कमी झालं वाटतं. आई, तुला माहीत आहे ना, कामासाठी वेळ कुठून मिळतो? आई, या वयात तू तुझे लक्ष दुसरीकडे कुठेही केंद्रित करायला हवे, सांसारिक इच्छांवर नाही. असो, मी जे सांगतो ते तू नीट ऐक. एका कानाने ऐक आणि दुसऱ्या कानाने ते काढून टाकू नको. मी तुला हीच गोष्ट आधीच सांगतो, अनेकदा सांगितली पण आहे. तुला त्याबद्दल काय वाटले? तू कशाबद्दल बोलत आहेस? तू दरवेळी हे विचारतोस, मला समजत नाही.
मी अजून तुझ्या वडिलांशी बोलले नाही. एवढी छोटी गोष्ट विचारण्यासाठी तुला किती वेळ लागला? हे काम वेळेत पूर्ण झाले पाहिजे. तुम्हाला माहीत आहे ना, तुम्ही दोघेही आयुष्याच्या अशा टप्प्यावर आहात जिथे आजारपण आणि दुःख कोणत्याही पूर्वसूचनेसह येत नाही. रागावू नकोस, मी आत्ताच तुझ्या वडिलांना बोलते. ठीक आहे, मी ते फोन ठेवतो. मी पुन्हा तुझ्याशी बोलेन. मला आत्ता काही महत्त्वाचे काम करायचे आहे. असे म्हणताच साईने फोन कट केला. फोनवर नाव वाचताच शीलाच्या चेहऱ्यावर आलेली चमक बोलताना असताना हळूहळू नाहीशी होत गेली. तिने मोबाईल परत टेबलावर ठेवला आणि शांतपणे चहा पिऊ लागली. काय म्हणाला तुझा लाडका? यादवरावने विचारले आणि शीला रिकाम्या डोळ्याने त्यांच्याकडे पाहिले. यादवराव त्यांच्या बोलण्याचा पश्चाताप वाटू लागला होता. शीलाकडे पाहून असं वाटत होतं की ती कोणत्याही क्षणी रडेल. परिस्थिती हाताळण्याचा तो म्हणाला, शीला, माझ्या आयुष्याच्या ह्या टप्प्यावर मी गोष्ट मनावर घेत आहे. तो काय म्हणाला? तो दरवेळी तेच बोलतो, जणू काही त्याला आपले सुख दुःखाशी काहीही घेणं देणं नव्हते. एकदाही विचारत नाही की तुम्ही कसे आहात, आई कशी आहे, बाबा कसे आहात. मला माहीत आहे की तो ठीक असेल म्हणून तो फोनवर इतक्या मोठ्याने बोलत होता. जर त्याने माझ्या आपल्याबद्दल थोडे विचारले असते तर त्याचे काय झाले असते? त्याच्याकडून आपल्याला जास्त काही अपेक्षा नाही. जर तू प्रेमाने काही शब्द बोलले असते तर आम्ही तर माझी तब्येत सुधारली असते. तीन आठवड्यानंतर आज मला त्याचा फोन आला, तोही फक्त त्याच्या फक्त आठवण करून देण्यासाठी. बरं, निदान या संबंधित त्याला आठवतं की त्याला आई वडीलही आहेत. मुलांच्या बोलण्याच्या गांभीर्याने घेऊ नकोस आणि स्वतःला स्वतःशी आनंद राहायला शिक. मी तुझ्यासोबत आहे, यादवराव म्हणाले आणि शीला थोडासा आराम वाटला. मला कळत नाही मी काय विचार करायला लागते. बरं, जर कुणी फोनवर प्रेमाने काही शब्द बोललं तर काय फरक पडेल? जर तुम्ही विचारले नाही तर काय झाले? आपण जसे आहोत तसेच चांगले आहोत आणि भविष्यातही तसेच राहू. आज त्याच्या फोनमुळे मला बऱ्याच गोष्टींचा विचार करावा लागला आहे. शीला साईचे म्हणते हे ते बरोबर आहे. तूही त्याची बाजू घेत आहेस. तो काहीही असो, तो आपला मुलगा आहे. काहीही बोला, शेवटी आपल्या सर्व आशा आणि अपेक्षा आपल्या मुलांवर अवलंबून आहेत. तुम्हाला काय म्हणायचे आहे? आपण त्याचे शब्द स्वीकारले पाहिजे? तू कशाबद्दल बोलत आहेस? जो तो आपल्याला विचारतो नाही तो नंतर विचारतो. तुम्ही थंड डोक्याने विचार करायला हवा. तो आणि मी जे बोलतो ते तुम्हाला आवडेल. वय काय महत्त्वाचे आहे? हे फक्त काही संख्यांची बेरीज आहे. जर एखाद्याच्या जगण्याची इच्छा असेल तर ते अनेक वर्षे निरोगी राहून आपले जीवन प्रवास पूर्ण करू शकतो. असे होऊ शकते की आपल्या आपल्याला एखाद्या आजारांची लागण होते ज्यामुळे आपल्याला इतरांवर अवलंबून राहावे लागते. आजही आपल्याला कोणाची गरज नाही आणि कधीही राहणार नाही. आपल्या आयुष्यात आपण स्वतःची काळजी घेण्याइतके पैसे कमवले आहेत. जर मी ते स्वतःच्या हाताने करू शकत नसेल तर मी मदतीसाठी कोणाला तरी ठेवीन. पण तरीही मी कोणासमोर भीक मागणार नाही. तुम्ही विषय फिरवत आहात आणि कुठेतरी घेऊन जात आहात. माझा अर्थ असा नव्हता. मला त्याचा फोन आल्यापासून आम्ही दोघेही याच विषयावर बोलत होतो. फिरायला जाण्याची वेळ झाली आहे. आमचे मित्र माझी वाट पाहत असतील. यादवराव म्हणाले. मला आज वेळ कळलाच नाही की तयार होऊन परत येईल. असं म्हणत शीलाने त्यांचे बूट घालायला दिले. यादवरावने त्यांची काठी उचलली आणि बाहेर अंगणामध्ये त्यांची वाट पाहू लागलेल्या मित्राच्या घरापासून थोड्या अंतरावर होता. तो संध्याकाळी तीन तास तिथे जायचा आणि मित्रांसोबत मजा करून परत यायचा. शीला त्याच्या वया तिच्या वयाच्या मैत्रिणींसोबत वेळ घालवायची. दिवसभराचा थकवा विसरून जायची. ते सर्व परतले की मावशी त्यांच्यासाठी जेवण बनवायला यायच्या. दोघींनाही घरी कोणत्याही समस्या नव्हत्या. सर्व कामं नोकरांकडून केली जायची. मोबाईलवर ऑनलाईन सुविधा उपलब्ध असल्याने यादवराव वीज बिल, पाणी बिल, इमारतीचा कर इत्यादी बिल भरण्याची चिंता करावी लागत नव्हती. स्वतःच्या मनोरंजनासाठी ते कधीकधी घरगुती वस्तू आणायचे आणि कधीकधी ऑनलाईन काहीपण ऑर्डर करायचे. आज त्यांच्या चेहऱ्यावर रोजचा आनंद दिसत नव्हता. हे तिला कळत नाही. याला झालंय काय? तुमची तब्येत ठीक आहे का? बबनने विचारलं. बबन म्हणजे त्यांचा मित्र. मला काय झालं? मी पूर्णपणे तंदुरुस्त आहे. निरोगी आहे. मला वाटलं की तू काहीतरी गोंधळला आहेस. तू तुझ्याशी सहमत नाही. आता तुम्ही वर्तमानपत्रासह इतरांचे मन पण वाचू शकता का? इतरांबद्दल सांगू शकता? नाही, पण मी माझ्या जवळच्या लोकांना वाचण्याचा प्रयत्न करतो. बबन म्हणाला. मला एक गोष्ट सांग. तुलाही दोन मुले आहेत. ते तुझा मान ठेवतात का? तुम्हाला आजचा काळ माहीत आहे का? सर्व मुले स्वतःला स्वतःला खूप व्यस्त दाखवतात. मुलाचा फोन आठवड्यातून एकदा किंवा दहा दिवसांनी एकदा. पण मुलगी तिच्या आईचा फोन करायला कधीच विसरत नाही. तू बरोबर आहे. मुली अशाच असतात. खरं सांगायचं तर मुली फक्त चांगल्या योगायोगाने मिळतात. तुम्ही आज हे सगळं का विचारत आहात? कधीकधी मन असंच भटकू लागतं. शीलाबाई जास्त संवेदनशील होत्या. जर तिला तिच्या मुलाचा फोन आला नाही तर ती अस्वस्थ होते. मला वाटतं तू वहिनीच्या नावाने मनापासून बोलत आहेस. तू गृहीत धर. मला तिची आठवण नेहमीच येते.
पण मी एक पुरुष आहे आणि मी माझ्या मनावर नियंत्रण ठेवू शकतो. शीला तिच्या भावना दाबू शकत नाही आणि कधी कधी खूप भावनिक होते. जर तुम्ही त्याच्या तिच्यासोबत असाल तर समजून घेण्याचा प्रयत्न करतो. पण आईचे मन कधीच ऐकत नाही. तो नेहमीच मुलांवर ते नेहमीच मुलांवर लक्ष केंद्रित करत असते. जेवताना, उठताना, बसताना, खाताना, पिताना फक्त त्यांच्याबद्दलच विचार करत असते. मी माझे लक्ष त्यांच्यावरून हटवू शकत नाही. म्हातारपणी जेव्हा शरीर थकेल थकल होऊ लागते तेव्हा मन जलद काम करत नाही. हे त्याच्या परिणामासह आहे. मनाचे घोडे एका सेकंदात कुठे पोचतात त्याचीही आपण कल्पनाही करू शकत नाही. या गोष्टी सोडा, आजचा दिवस कसा गेला ते मला सांगा.